अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द जरी आपल्या कानावर पडले तरी श्री स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे विचार भक्तांच्या जीवनातील समस्या मुळापासून नष्ट करत असतात. असेच आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवनासाठी प्रेरणादायी असणारे विचार आपण पाहूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या जीवनाच्या बँकेमध्ये पुण्याचा बॅलन्स जर पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. श्री स्वामी समर्थ. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचे मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. सुखच हवे असा अट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे. जसे दुधात दही लपलेले असते तसेच तुझ्या कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल. श्री स्वामी समर्थ. नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिव्य करण्यासाठी नामाचा आश्रय घे. श्री स्वामी समर्थ. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. श्री स्वामी समर्थ. तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, तुम्ही कितीही चांगले शब्द ऐका किंवा कितीही चांगले शब्द बोला, पण ते शब्द तोपर्यंत तुमचे भले करीत नाही जोपर्यंत तुम्ही ते चांगले शब्द आचरणामध्ये आणत नाही. श्री स्वामी समर्थ. तुला जर असे वाटत असेल की कशाला उगी स्वामींना त्रास द्यायचा आपलं दुःख सांगून, तर खरा त्रास तू आत्ता देत आहेस मला काहीच न सांगून. श्री स्वामी समर्थ. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. श्री स्वामी समर्थ. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत उतरव. श्री स्वामी समर्थ. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून तुला मार्ग दाखवण्यात सदैव तयार असतो. फक्त एकदाच हाक मार. श्री स्वामी समर्थ. सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. श्री स्वामी समर्थ.
मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुःखी. पण समर्थ नाम रोज स्मरावे, त्यास कधी न विसरावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा. श्री स्वामी समर्थ. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन नाही काही पसारा. श्री स्वामी समर्थ. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे नामस्मरण कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. श्री स्वामी समर्थ. आपला वेळ स्वतःला घडविण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असला आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतो. श्री स्वामी समर्थ. मी माझ्या भक्तांना पाठबळ सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मलाच आपण होऊन गमावले. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला वाटते तेवढे जीवन कठीण नाही, तुमच्या निस्वार्थ धर्मकर्तव्याने ते सहज शक्य आहे. श्री स्वामी समर्थ. योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून मिळालेली लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल असते. श्री स्वामी समर्थ. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्यापाशी येणार आहेत. श्री स्वामी समर्थ. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हणतात, चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरावी. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. श्री स्वामी समर्थ. ऐहिक जीवनाचे नश्वर रूप जाणावे आणि निष्काम कर्म करीत राहावे. श्री स्वामी समर्थ. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरोसा मानू नये. श्री स्वामी समर्थ. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. श्री स्वामी समर्थ. फक्त तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनामध्ये असतात. ज्या दिवशी मनावरती विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. श्री स्वामी समर्थ. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ.
माझ्या नामावरती प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. श्री स्वामी समर्थ. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. श्री स्वामी समर्थ. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. श्री स्वामी समर्थ. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगामध्ये तुला एकटे होऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, परंतु जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. श्री स्वामी समर्थ. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. श्री स्वामी समर्थ. दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. श्री स्वामी समर्थ. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. श्री स्वामी समर्थ. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. श्री स्वामी समर्थ. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरनं खिल्ली उडवू नये, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. श्री स्वामी समर्थ. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात, आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात, आणि कृतीवरती लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवरती लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. श्री स्वामी समर्थ. जिथे जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त श्री स्वामी समर्थ. श्रम करा, सुख मिळेल. श्री स्वामी समर्थ. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्री स्वामी समर्थ. दान करा, धन मिळेल. श्री स्वामी समर्थ. सहाय्य करा, सोबत मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्यसन सोडा, शांती मिळेल. श्री स्वामी समर्थ. कला शिका, अमर व्हाल. श्री स्वामी समर्थ. मीपणा सोडा, मोठे व्हाल. श्री स्वामी समर्थ. प्रार्थना करा, प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. ध्यान करा, ज्ञान मिळेल. श्री स्वामी समर्थ. भक्ती करा, मुक्ती मिळेल. श्री स्वामी समर्थ.
समाधानी राहा, सुखी व्हाल. श्री स्वामी समर्थ. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. श्री स्वामी समर्थ. मीपणा दूर ठेवून जा, विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. श्री स्वामी समर्थ. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. श्री स्वामी समर्थ. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. श्री स्वामी समर्थ. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. मी सर्वत्र आहे, मी चराचरा व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, गाणगापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावली सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.